डोंबिवली पूर्वेकडील फडके रोड व चिमणी गल्लीतील अनधिकृत फेरीवाल्यांवरती पालिकेने कारवाई केली आहे. डोंबिवली पूर्वेकडील फ प्रभाग क्षेत्र हद्दीतील फडके रोड व चिमणी गल्ली येथील फेरीवाल्यांवरती पुन्हा एकदा सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी आपल्या पथकासह कारवाई केली आहे. अगदी रस्त्यापर्यंत बसलेले हे फेरीवाले पाहून मुंबरकर यांनी चांगलंच या फेरीवाल्यांना झापलं आहे.
माननीय आयुक्त महोदय यांनी दिलेल्या निर्देशानुसार सातत्याने कारवाई होतच असते आणि सर्वांना मी टेबलची जी हे आहे साईज ती फार छोट्या प्रमाणात ठेवायला सांगितलेली होती, परंतु आज मी पाहिलं सातत्याने माझी कारवाई पण चालू आहे. काल शेड निष्कासित केले आहेत, मी 8-10 शेड निष्कासित करून टाकलेले आहेत. आणि आता हे दिवाळी सण आहे, या दिवाळी सणाच्या दिवशी हे दुकानवाले रोडवर येऊ नये ती दक्षता घेऊन मी पुनश्च हा आता 4 दिवस झाले सातत्याने मी स्वतः उपस्थित राहून कारवाई करत आहे. आणि हे अतिक्रमण जे करत आहे, फुटपाथ ज्यांनी हे केलेलं आहे, पूर्ण भरलेलं आहे, ते सुद्धा मी आता खाली केलेलं आहे. फडके रोड हे आपलं डोंबिवलीचं एक नाक आहे असं समजलं जातं, त्या अनुषंगाने इथे सातत्याने कारवाई होत असते. परंतु काही गोष्टी असतात की बाबा त्या अतिक्रमण जास्त प्रमाणात वाढतात, कुठे कमी होतात आणि आता त्याला निर्बंध बसलेला आहे आणि लोकांनी आता त्या मानाने आता भरपूर सुधारणा केलेली आहे तशी, परंतु ती आणखीन प्रकारे चांगल्या प्रकारे सुधारणा व्हावी आणि दिवाळीच्या सणात कोणत्याही नागरिकांना त्रास होऊ नये, चालण्यास त्रास होऊ नये. ज्येष्ठ नागरिक जास्त प्रमाणात आहे, त्यांनाही ते चालण्यास सुखरूप राहावं, फुटपाथ मिळावा, व्यवस्थित रस्ता मोकळा मिळावा, या दृष्टिकोनातून आयुक्त महोदय, माननीय उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त साहेब यांचे सातत्याने निर्देश आणि मार्गदर्शन आहे, त्याप्रमाणे ही सतत सातत्याने कारवाई होत आहे.